नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी काजल तुमचं Mrs. KALA PREMI या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज आलेली आहे मी शेतात. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या बिल्डिंगच्या समोर शेत आहे. तर आज मी तिथे गेलेली आहे, कारण मला मिठूंसाठी कडुलिंबाचा पाला हवा होता, तर तो पाला तोडण्यासाठी गेलेली. तिथे छोटी छोटी कुत्र्यांची गोड अशी पिल्लं होती, तर तर त्यांच्यावर थोडं मस्ती मजाक करून म्हटलं आता कडुलिंबाचा पाला तोडावा. तर माझ्यासोबत आज शेतामध्ये आलेत पिलू आणि आदिती, ही दोघंजणं आलेली आहेत. तर कडुलिंबाचा पाला तोडून झाल्यानंतर म्हटलं तिथे लेडीज होत्या, तर म्हटलं त्यांना विचारावं, त्यांच्याशी बोलावं थोडंसं, म्हणून आम्ही त्यांच्यापाशी गेलो.
हा, कारण की ला- त्यांच्या ते म्हशी वगैरे आहेत ना.
तर मग जाताना तिथे त्यांना बाय केलं, ते छोट्या बाळाने आम्हाला बाय केलं, <laughs> त्या मावशीनेही आम्हाला बाय बाय केलं. तर तिथून निघालो आणि आमच्या शेता त्या शेतामधून बिल्डिंग बरोबर समोर दिसते बघा. मग पुढे तुम्हाला आता शेत दाखवते मी.
मी आलेली आहे शेतात, तर ते तुम्हाला सगळं रान दिसत असेल. ह्या मागच्या वर्षी इथे पूर्ण भेंडी, लाल माठ, हिरवा माठ, दुधी, मिरच्या आणि ह्या खालच्या शेतामध्ये पालकची भाजी लावली. आत्ताच त्यांनी सुरुवात केलेली आहे. जेव्हा ते येईल भाज्या तेव्हा नक्की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच.
चला, जेव्हा भाज्या येतील तेव्हा नक्की मी तो व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तिथून आम्ही घरी निघालो, पण जाताना आम्हाला एक चढ लागला, तिथे आमची खूप फजिती झाली. कसं तरी करून आम्ही वरती चढलो. तर आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला आत्ताचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि लवकरच मी शेतातला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye.